श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. बघा, सुख समृद्धी आणि ऐश्वर्याची प्राप्ती व्हावी असं तुम्हाला मला सर्वांनाच वाटतं. त्याचबरोबर आपला नवरा असेल, आपले मुलं असतील, त्यांना नोकरी असेल, बिझनेस असेल तर त्यामध्ये त्यांना यश मिळावं, कधीही आपल्याला आर्थिक तंगीचा सामना करावा लागू नये, आपल्या मुलांना कधीही संतान प्राप्तीसाठी प्रॉब्लेम येऊ नये, मुलांची लग्न जुळण्यासाठी किंवा त्यांच्या शिक्षणामध्ये काही अडथळे येऊ नयेत, यासाठी एकंदरीतच काय की आपल्या परिवारामध्ये एकात्मता राहावी, प्रत्येकाला एकमेकांबद्दल आदर वाढावा, परत जे आपल्या घरामध्ये धान्य आहे धान्याला बरकत असावी, आपल्या घरात कधीच आजारपण नसू नये, असंच प्रत्येकाची म्हणजे ही छोटीशी इच्छा असते. पण ही गोष्ट जर आपल्याला हवी असेल ना तर तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिलं म्हणजे आपल्यावर, आपल्या कुटुंबावर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे आपल्या कुलदैवताचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे आणि तिसरं म्हणजे आपल्या पितरांची आपल्यावर कृपा असणं गरजेचं आहे. या तीन गोष्टी असतील ना तर आपल्याला म्हणजे आपण म्हणतो ना, संसाराचा गाडा जो आहे ना तो अगदी व्यवस्थितरित्या चालतो. पण आपण काय करतो, या तीन गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि मग हे उपाय कर, ते कर, हे कर, ते कर या गोष्टींकडे वळतो. पण मेन मुद्दा, मेन मूळ जे आहे त्याकडेच आपण दुर्लक्ष करतो. तर बघा, वर्षामध्ये 4 नवरात्र असतात, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना 2 नवरात्र माहीत आहेत. एक म्हणजे चैत्र नवरात्र आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्र. पण या व्यतिरिक्त अजून 2 नवरात्री असतात, त्यांना आपण गुप्त नवरात्री म्हणतो. तर त्यातीलच एक गुप्त नवरात्री आता पौष महिन्यामध्ये असते, ती सुरू आहे. तर याची आता सांगता जी आहे ती आहे पौष पौर्णिमेला. म्हणजे या पौष पौर्णिमेलाच आपण शाकंभरी पौर्णिमा असं सुद्धा म्हणतो. तर या शाकंभरी पौर्णिमेला म्हणजे या पौष पौर्णिमेमध्ये आपल्याला आपल्या कुळाच्या कुलस्वामिनीला प्रसन्न करण्यासाठी, तिचा मान सन्मान करण्यासाठी तिची ओटी भरायची आहे. कारण बघा, वर्षातून एक वेळा आपली कुलदेवी असेल, आपलं कुलदैवत असेल, त्यांचा मान सन्मान करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यातली त्यात जे मूळ पीठ आहे तर त्या मूळ पीठावर जाऊन करणं ते तर अतिउत्तम. तर ठीक आहे, ते तर आपण जाऊच, किंवा आपल्यापैकी बरेच जण वर्षातून 2 वेळा जात असतील, बरेच वेळा जात असतील, किंवा एक वेळा तर आपण सर्वजण जातच जात असतो. पण त्या व्यतिरिक्त घरी असे जे नवरात्र येतात, बघा कुलदेवीची ओटी जी आहे ती आपण प्रत्येक पौर्णिमेला भरू शकतो, मंगळवारी भरू शकतो, शुक्रवारी भरू शकतो. पण त्यातली त्यात या ज्या 4 नवरात्र आहेत तर या 4 नवरात्रीमध्ये जर आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरली तर हे जे आहे ना ते 1000 पटीनं फळ आपल्याला याचं मिळतं. कारण बघा, बऱ्याच वेळेला म्हटलं जातं बघा, विविध ज्या तिथी असतात, विविध जे वार असतात असे स्पेसिफिक, त्या तिथीला त्या वेळेला जर काही विशिष्ट गोष्टी केल्या तर त्याचं फळ जे आहे ते आपल्याला 1000 पटीने मिळतं. त्याच पद्धतीने नवरात्रीमध्ये जर आपण आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरली तर याचं फळसुद्धा अर्थातच आपल्याला खूप जास्त मिळणार आहे. तर आता या शाकंभरी पौर्णिमे दिवशी म्हणजे या पौष पौर्णिमे दिवशी आपण आपल्या कुलदेवीची ओटी कशी भरायची. आता आपण म्हणाल की आपण आपल्या कुलदेवीला तर नाही जाऊ शकणार, मग आपल्याला घरच्या घरी ओटी भरायची आहे. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे की एक साडी घ्यायची आहे आणि कुलदेवीची ओटी भरताना साडी नेहमी आपल्याला नऊवारी घ्यायची आहे. कारण बघा, कुलस्वामिनीची ओटी भरण्यासाठी 90% जास्तीत जास्त नऊवारी साडीनेच आपण ओटी भरत असतो, पण तुम्हाला ते शक्य नसेल तर आपण सहावारी साडीसुद्धा घेऊ शकतो. त्यातली त्यात आपण जीही कोणती साडी घेऊ तर ती रेशीम धाग्याची असेल तर अतिउत्तम. रेशीम धाग्याची का, तर रेशीममध्ये असं तत्व असतं की जेव्हा आपण बघा कुलस्वामिनीची ओटी भरतो तर तेव्हा आई आंबे जगदंबेच्याकडून ज्या पॉझिटिव्ह ऊर्जा येत असतात, जी सकारात्मक ऊर्जा येत असते, तर ती आकर्षित करण्याची ताकद जी आहे ती रेशमामध्ये अधिक आहे. त्यामुळे रेशीम धाग्याची साडी आपल्याला, जी सिल्कसारखा प्रकार असतो बघा, तशी साडी घ्यायची आहे. त्यासोबत त्यावर आपल्याला ब्लाऊज पीससुद्धा ठेवायचा आहे. त्याबरोबर आपल्याला एक पाणीदार जे ब्राऊन कलरचं नारळ असतं ते नारळ घ्यायचं आहे. कधीही ओटी भरण्यासाठी घरातलं एखादं नारळ काढायचं नाही की ज्यामध्ये पाणी नाही वगैरे असं नाही, पाणी असणारच नारळ आपल्याला ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला तांदूळ लागतील आणि तांदूळ कसे बघा, बऱ्याच वेळेला काय करतो आपण, खाण्यासाठी चांगले वापरतो आणि ओटी भरण्यासाठी हलके तांदूळ आणतो, तर असं नाही करायचं. जे आपण तांदूळ खातो तर तेच तांदूळ आपल्याला ओटीसाठी घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हळकुंड, खोबरं, खारीक, बदाम, सुपारी या गोष्टी त्यामध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर कुलदेवीची जी ओटी आहे ती गजऱ्याशिवाय म्हणजेच वेणीशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, कुलदेवीची ओटी भरताना वेणी किंवा गजरा आपल्याला ठेवायचाच आहे आणि त्याचबरोबर एक पानाचा विडासुद्धा ठेवायचा आहे. आता बरेच जण म्हणतात की पानाचा विडा म्हणजे 2 नागवेलीची पानं आणि त्याच्यावर लवंग सुपारी का, तर नाही, पानाचा विडा अगदी व्यवस्थित लावलेला आपल्याला बनवायचा आहे. आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ आहे, कुलदेवीला अर्पण करण्यासाठी पानाचा विडा कसा बनवावा, तर त्या पद्धतीने पानाचा विडा बनवायचा आणि त्या ओटीच्या साहित्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. आता तुमच्या माझ्या प्रत्येकाच्याच घरात देवघर असतं आणि आपल्या देवघरात आपल्या कुलस्वामिनीचा, आपल्या कुलदेवीचा एक तर फोटो असतो किंवा मूर्ती असते किंवा टाक असतो. आता काय करायचं, या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपली देवपूजा वगैरे झाली की त्यानंतर आपण देवपूजा झाली म्हटल्यावर देवघरामध्ये दिवा पण असणार, अगरबत्ती पण असणार. मग एक देवघरासमोर आपल्या ताट ठेवायचं, आपलं गोल ताट ठेवायचं, मग ही साडी, त्यावर ब्लाऊज पीस आणि जे आपण सामान, यामध्ये आपल्याला बघा जिथे पूजेचं साहित्य मिळतं ना, तर तिथे ओटीच्या याच्यामध्ये बांगड्या असतील, टिकली असेल, त्यामध्ये सिंदूर, हे ते सगळं एक असं छोटंसं पाकिट मिळतं, त्यामध्ये टिकलीची डब्बी वगैरे सगळं असतं, तर ते पण आपण यामध्ये ठेवू शकतो.
ते सगळं ठेवायचं आणि आपल्याला ओटी भरायची आहे. तर आता बरेच जण विचारतील की ही ओटी भरल्यानंतर या ओटीचं काय करायचं, ती कधी उचलायची? तर ही जी ओटी आहे त्या दिवशी तिथेच राहू द्यायची, दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर आपल्याला ती ओटी उचलायची आहे. तर ती जी साडी आहे ती साडी आपण स्वतः घालू शकतो, काही हरकत नाही, कुलस्वामिनीचा प्रसाद म्हणून. किंवा ती साडी असेल, ब्लाऊज पीस असेल, ते जे नारळ असेल ते तसंच आपण एका बॅगमध्ये ठेवू शकतो. आणि लवकर म्हणजे अशातच तुमचा विचार असेल की आपल्या कुलस्वामिनीच्या मूळ पीठाला जायचं आहे तर तिथे आपण हे तिथे ठेवू शकतो. किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे देवीचं मंदिर असेल तर कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये हे जे सर्व ओटीचं साहित्य आहे ते आपण तिथे सुद्धा ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. मग मी ओटी भरली, मग मी याचं काय करू, काय करू, असं करू का, तसं करू का, हे नाही करू का, काही होईल का, असं अजिबात नाही. आपल्याला जे सोयीस्कर पडतं ना ती गोष्ट करायची. कारण बघा, कोणत्याही देवांना, कोणत्याही गुरूंना आपण त्यांची जी सेवा करतोय ती किती श्रद्धेने करतोय, किती भक्तीने करतोय हे महत्त्वाचं आहे. तुम्ही पूजा मांडणी कशी करताय, तुम्ही किती प्रसाद अर्पण करताय, तुम्ही किती त्यासाठी वेळ लावताय, डेकोरेशन वगैरे याचं काही नसतं. आपली श्रद्धा भाव महत्त्वाचा. आपल्या कुलस्वामिनीला आपण अगदी मनापासून तिचा मान सन्मान केला, तिची ओटी भरली, हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी 3 ऑप्शन सांगितले. तुम्हाला जो ऑप्शन म्हणजे सोयीस्कर वाटेल की मी करू शकतो ओटी भरल्याच्या नंतर, ती गोष्ट आपण करायची आहे. पण सर्वात महत्त्वाचं इथे काय की या पौष पौर्णिमेला आपल्याला आपल्या कुलदेवीची, कुलस्वामिनीची ओटी भरायची आहे. आणि बघा, आपल्या प्रत्येक कुलदेवीचा, कुलस्वामिनीचा एक मंत्र असतो, तर तो मंत्र जाप आपल्याला करायचा असतो. ते तर रोज एक माळ आपल्याला घ्यायचीच असते, पण बरेच जण घेत नसतील. तर ज्या दिवशी आपण ओटी भरतोय त्या दिवशी तरी किमान एक माळ म्हणजे 108 वेळा तो मंत्र म्हणायचा. आता बऱ्याच जणांना आपली कुलदेवीच माहीत नाहीये, तर आपली कुलदेवी कशी माहीत करून घ्यावी याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि कुलदेवी माहीत करून घेऊन कुलदेवीचा मान सन्मान करू शकता. कुलदेवीचा मान सन्मान कसा करावा याबद्दलचे सुद्धा व्हिडिओज आपल्या चॅनलवर आहेत, तुम्ही ते बघू शकता आणि तशा पद्धतीने करू शकता. आणि बऱ्याच जणांना कुलदेवी माहीत आहे पण कुलदेवीचा मंत्र माहीत नाही आहे, कुलदेवीची आरती माहीत नाही आहे. तर कुलदेवीचा जेव्हा आपल्याला मंत्र माहीत नसतो तेव्हा आपण सर्वांनीच नवार्णव मंत्र म्हणायचा असतो. नवार्णव मंत्र हा तुम्हाला गुगलवर सुद्धा मिळेल, यूट्यूबवर सुद्धा मिळेल. तर नवार्णव मंत्राची एक माळ आपल्याला घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या कुलस्वामिनीचा एखादं स्तोत्र वगैरे असतं, तर ते स्तोत्र वगैरे येत असेल तर ते सुद्धा आपल्याला म्हणायचं आहे, बोलायचं आहे. आणि बऱ्याच जणांना आरती माहीत नाही, तर जेव्हा आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची आरती माहीत नाही तर त्यावेळेला आपण दुर्गे दुर्घट भारी ही आरती म्हणायची आहे. तर I hope, मला वाटतं की आपले जे सगळे नॉर्मल जे क्वेश्चन्स येतात तर त्या सर्वांची मी उत्तरं दिलेली असतील. आणि ही ओटी जी आहे पौर्णिमेला जर तुम्हाला पिरियड्स असतील किंवा सुतक असेल तर त्या दिवशी भरायची नाही आहे, येणाऱ्या पुढच्या पौर्णिमेला तुम्ही भरू शकता तुमची जर खूपच इच्छा असेल तर. किंवा मी अगोदर सांगितल्याप्रमाणे तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी या दिवशीसुद्धा तुम्हाला जेव्हा शक्य असेल त्या दिवशी ओटी भरू शकता. आणि परत त्या मी 3 ऑप्शन सांगितले, त्या भरलेल्या ओटीचं काय करायचं तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने जर आपल्याला आपल्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जाणं शक्य नसेल, घरच्या घरी आपण हे करून आपल्यावर जे संकट अरिष्ट येणारी आहेत तर ती दूर व्हावीत यासाठी कुलदेवीचा मान सन्मान करून तिला आपण प्रसन्न करून घेऊ शकतो. किंवा या उलट बघा, संकट अडचणी हा तर आयुष्याचा भाग आहे, ते तर येणारच, तर त्या संकटांना अडचणींना तोंड देण्याची शक्ती मिळावी, माझा संसार सुखाचा व्हावा यासाठी तरी किमान आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला किंवा मंगळवारी शुक्रवारी कुलदेवीची कुलस्वामिनीची ओटी भरायची आहे. तुम्ही ठीक आहे वर्षातून 4 वेळा 5 वेळा तुम्ही म्हणजे साडी घ्या किंवा एकच वेळा तुम्ही साडीने ओटी भरा आणि बाकीच्या वेळा तुम्ही ब्लाऊज पीस घेऊन ब्लाऊज पीसवर जे अगोदर सांगितलेलं सगळं साहित्य ठेवून ओटी भरली तरीही चालेल. असं काही नाही की आपल्याला साडीच घ्यायची आहे, मग साडी माझ्याजवळ नाही मग मी ही सेवा करू शकत नाही का, अजिबात नाही. आपण ब्लाऊज पीस घेऊ शकता, पण तेही रेशीम धाग्याचं घ्यायचं आणि आपल्याला नंतर ओटी भरायची आहे. तर I hope अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, खूप झोलमाल नाही सांगितलं असंच करायचं तसंच करायचं तसंच करायचं, कारण कोणतीही सेवा कोणताही उपाय मनामध्ये भीती ठेवून करायचा नाही, अगदी मनापासून अगदी रिलॅक्स म्हणजे विश्वास श्रद्धेनं करायचा की जेणेकरून आपल्यालाही प्रसन्न वाटलं पाहिजे आणि आपली ती सेवा आपल्या ज्या देवांजवळ गुरूंजवळ पोचली पण पाहिजे. नाही तर सेवा करताना भीती, अरे असा नियम सांगितला होता, हे सांगितलं होतं, ते सांगितलं होतं, असं अजिबात मनात नाही ठेवायचं. जसं आपल्या बुद्धीला पटतं, जसं आपण करू शकतो तशा पद्धतीने करायचं. शेवटी मी सांगितल्याप्रमाणे भाव महत्त्वाचा, आपली श्रद्धा महत्त्वाची आणि आपली भक्ती महत्त्वाची. श्री स्वामी समर्थ.